ज्यावेळेला झी मराठी पोस्ट टाकतं तेव्हा कमेंट्स खूप येतात, पण सुरुवातीच्या टप्प्यात ज्यावेळेला रुपाली नुकतीच निगेटिव्ह कॅरेक्टर आहे म्हणून रिव्हील झाली होती तेव्हा मला खूपच वाईट कमेंट्स यायच्या की ही मरत का नाही, हिचं काय चाललंय, हिचं ॲक्सिडेंट व्हावा. नमस्कार, मी Aishwarya Narkar, म्हणजेच Satvya Mulichi Satvi Mulgimधली रुपाली म्हात्रे. आजच आमच्या मालिकेचे 500 भाग पूर्ण झालेत आणि मला असं वाटतं की एका अनयुज्युअल मालिकेचे, म्हणजे ज्याच्यात आपल्या आजूबाजूला घडणारं असं काहीच नाही आहे, फक्त रंजकता हा मूळ मुद्दा आहे, त्या मालिकेचे 500 एपिसोड्स पूर्ण होणं हे खूपच महत्त्वाचं आहे आणि खूपच क्रेडिटेबल आहे. मला असं वाटतं की यामागे एक एपिसोड पूर्ण करताना किंवा सिरियल ज्या वेळेला सुरू असते तेव्हा 100 लोक त्याच्यामागे, 100 लोकांची टीम असते कमीत कमी, आणि हे टीमवर्क असतं. त्यामुळे डिरेक्टर असेल, लाईट्स असतील, टेक्निकल टीम असेल, एडिट असेल, प्रोडक्शन असेल, ह्या सगळ्यांचं मिळून एक जे काही आउटपुट असतं ते तुम्ही बघता. आणि 500 भाग पूर्ण होणं हे खरंच सोपं नाही आहे आणि त्याचं श्रेय आमच्या सगळ्या टीमला आहे. तर याचा प्रवासही छान होता. जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा एक कौटुंबिक छान गुढी गुढी मालिका होती आणि हळूहळू त्यातले एक एक पदर उलटायला लागले, उलगडायला लागले आणि प्रत्येक कॅरेक्टर आपल्यासमोर वेगवेगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी यायला लागलं. रुपाली म्हात्रे जर सुरुवातीला पाहिलं असेल तर ती रुपाली राजाध्यक्षच होती आणि ती असं काही करू शकेल किंवा असा काही रेफरन्स असेल हे सुरुवातीला वाटलंसुद्धा नव्हतं. त्यामुळे सिरियलचा टप्पा जसा पुढे पुढे जातो तसं तसं कथानक आणखीन उलगडत जातं. तर अजून पुढे बरेच एपिसोड्स आहेत आणि तुम्हाला डेफिनेटली मजा येईल.
नक्कीच ऐश्वर्याताई, मालिका सगळ्यांनाच आवडते, पण मला तुम्हाला पर्सनली विचारायला आवडेल की या मालिकेने तुम्हाला काय दिलं असं जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय असेल?
मला खरं तर खूप आनंद दिला, एक वेगळं कॅरेक्टर करण्याचा, एक खूप छान टीम दिली की ज्यांच्याबरोबर दिवसाचे 12 तास कधी संपतात कळत नाही. आणि आमचे JP Jayant Pawar sir आहेत, जे आमचे डिरेक्टर आहेत, किंवा आयरिस प्रोडक्शन आहे. म्हणजे मला असं वाटतं की आयुष्यभर मला या प्रोडक्शनमध्येच प्रोजेक्ट्स करायला मिळाली तरीसुद्धा मी करेन. इतकं छान प्रोडक्शन हाऊस आहे जे तुमची काळजी घेतं, जिथे कसलाही डोक्याला त्रास नसतो, जिथलं वातावरण खूप छान असतं. म्हणजे तुम्ही घरी असला काय आणि 12 तास सेटवर असलात काय, याच्यात काहीच फरक नसतो. इतकी आपुलकी असते या सेटवर. त्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टी मला Satvya Mulichi Satvi Mulgiने दिल्या.
ताई, आज 500 भाग पूर्ण झालेत आणि आपण प्रत्येक एपिसोड जगत असतो. असा कुठला ॲक्ट किंवा असा कुठला एपिसोड करताना किंवा बघताना इमोशनल झाला तसं कुठलं?
इमोशनल मी टेलिकास्ट बघताना बऱ्याच वेळा होते, पण ते मी नेत्रासाठी होते किंवा नेत्राचे आबांचे सीन्स बघून होते किंवा नेत्राचे आणि अद्वैतचे काही काही सीन्स फार गोड झाले होते. माझं कॅरेक्टर असं ज्याच्याबद्दल सिम्पथी वाटावी किंवा ज्याच्याबद्दल काही इमोशनल बॉन्डिंग व्हावं असं माझं कॅरेक्टरच नाही आहे. त्यामुळे मला ते करतानाही असं नाही, फक्त माझ्या बंटीबरोबर, अजिंक्य जोशीबरोबर माझे काही सीन्स होते, त्याला मारण्याचा एक सीन होता, तिथे ती जरी ते करत असली तरी तिच्या मनात तिच्या भावाबद्दलचं प्रेम डेफिनेटली होतं. त्यामुळे असे काही काही शॉर्ट्स असतील की जिथे मी कनेक्ट झाले होते, पण अदरवाईज हे कॅरेक्टरच असं इमोशनली कनेक्ट होण्यासारखं नाही आहे. त्यामुळे बाकीच्यांचे एपिसोड्स बघताना ओव्हरऑल त्रिनयनेचं गाणं लागलं, आमचं टायटल म्युझिक लागलं की एक त्याच्यातच व्हायब्रेशन्स आहेत, ते गाणं ऐकतानाच आपल्याला भरून येतं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे एपिसोड बघताना जाणवतात.
नक्कीच ताई, आपल्या वाट्याला भूमिका पॉझिटिव्ह येते, निगेटिव्ह येते, आपल्याला अगोदर काहीच माहिती नसतं किंवा काही, पण तुम्हाला सोशल मीडियावरती कसं रिस्पॉन्स येते, कारण तुम्ही प्रत्येक वेळी ॲक्टिव्ह असता?
सोशल मीडियावर एकतर म्हणजे सातव्या मुलीची सातवी मुलगी या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बऱ्याच कमी कमेंट्स येतात. ज्यावेळेला झी मराठी पोस्ट टाकतं तेव्हा कमेंट्स खूप येतात, पण सुरुवातीच्या टप्प्यात ज्यावेळेला रुपाली नुकतीच निगेटिव्ह कॅरेक्टर आहे म्हणून रिव्हील झाली होती तेव्हा मला खूपच वाईट कमेंट्स यायच्या की ही मरत का नाही, हिचं काय चाललंय, हिचा ॲक्सिडेंट व्हावा, मरावी. तर माझं झालं की मी ऐश्वर्या नारकर म्हणून माझं पेज आहे आणि मी ऐश्वर्या नारकर म्हणून पोस्ट टाकते किंवा मी सगळ्यांबद्दल म्हणजे मी एक पोस्ट टाकली होती ज्याच्यात मी माझ्या स्पॉटदादांबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त केला होता की ते आम्हाला सकाळी आल्या आल्या पहिला चहा देतात, तितक्याच प्रेमाने देतात. तर त्याच्यावरही खूप वाईट कमेंट्स होत्या काही काही लोकांच्या. तर मग मला असं रिअलाईज झालं की कदाचित हे फक्त कॅरेक्टर म्हणून कनेक्ट होतात तुमच्याशी, त्याच्या मागचा माणूस ते जाणून घेत नाहीत. पण तेही वाईट आहे असं मला म्हणावंसं वाटत नाही, कारण तुमचं कॅरेक्टर लोकांपर्यंत इतकं थेट पोहोचणं हेही तुमचंच क्रेडिट आहे आणि ते समाधानकारकच आहे.
ताई, एखादी अशी कमेंट जी वाचून समाधान वाटलं, की तारीफ झाली किंवा असं काही असं?
नाही, पण ज्यावेळेला रुपाली म्हात्रेच्या बाजूनेही लोक बोलतात, म्हणजे जरी अद्वैतला ती मारणार असेल, जरी नेत्राच्या विरोधात असेल, तरी सुद्धा तुमच्यासाठी आम्ही मालिका बघतो असे जेव्हा लोक म्हणतात तेव्हा छान वाटतं की काहीतरी ड्रामा या कॅरेक्टरमुळे होल्ड केला जातो, काहीतरी ड्रामा या कॅरेक्टरमुळे क्रिएट केला जातो, याचं जास्त समाधान आहे.
नक्कीच ताई, 500 भाग पूर्ण झालेत. पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन आणि असेच हजारो भाग पूर्ण करत राहा आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहा. Thank you so much.
Thank you, thank you.